एकीकडे आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी राज ठाकरे आघाडीमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत, तर इथे एकमेव त्यांचे आमदार मनसे सोडून आता शिवबंधन बांधण्याच्या तयारीत आहेत. पक्षाच्या 13व्या वर्धापन दिनाच्या आधीच लोकसभा निवडणुकीवरून सुद्धा राज ठाकरेंसमोर पक्षाला वाचवण्याचं मोठं आव्हान आहे. पाहूयात यावरचा TV9चा स्पेशल रिपोर्ट.
युती आणि आघाडी झाली, पण मनसेचं काय? मनसेचे एकमेव आमदार शरद सोनावणे ही शिवसेनेच्या वाटेवर. 13व्या वर्धापन दिनाआधी मनसे संकटात, आघाडीत स्थान नाही. एकमेव आमदारही मनसेला सोडण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे पक्षाला वाचवण्याचं संकट सध्या राज ठाकरेंसमोर आहे. 9 तारीख राज ठाकरेंसाठी लकी. येणारी 9 तारीख तर आणखीन खास आहे, कारण मनसेला 13 वर्ष होणार आहे. पण त्याआधीच राज ठाकरेंची चिंता वाढली आहे. पहिली चिंता हीच आहे की मनसेचे एकमेव जुन्नरचे आमदार शरद सोनावणे शिवसेनेच्या वाटेवर आहेत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत निवडून आलेले ते एकमेव आमदार आहेत. हे झालं मनसेच्या एकमेव आमदाराचे. पण सर्वात मोठी गोची म्हणजे लोकसभा निवडणुकीचं काय? कारण आघाडीत शिरण्यासाठी मनसेचे प्रयत्न सुरू होते, पण काँग्रेसनं विरोध केल्यामुळे मनसेचे आघाडीतले दरवाजे बंद झालेत. राष्ट्रवादीची मनसेला अजूनही सोबत घेण्याची इच्छा आहे, त्यामुळे मनसेला आघाडीत न घेता राष्ट्रवादी मुंबईतली एक जागा मनसेसाठी सोडू शकते अशी माहिती आहे.
काँग्रेसला त्यांच्या मनसेची काही तात्विक विरोध आमच्या स्थानिक लोकांचा आहे, काही नेत्यांचा आहे, आणि म्हणून त्या संदर्भामध्ये आमच्याकडून अद्याप असा कुठलाही निर्णय आम्ही घेतलेला नाही.
आमदार खासदार हा विषय नाही. मनसेला मानणारा वर्ग आहे, त्यांचे कार्यकर्ते आहे, कमी जास्त पक्षाची ताकद होत राहत आहे. पण एकही मत विभाजित झाला तर कुठेतरी सरकार विरोधी मताचा विभाजन होतो. आमचं म्हणणं आहे की मनसेला सोबत घेतलं पाहिजे. काँग्रेसमध्ये दोन मतप्रवाह आहे. मिलिंद देवडा सांगताय की शिवसेनापेक्षा मनसे चांगली, मुंबईचे अध्यक्ष सांगताय त्यांना घेऊ नका. तर त्यांचा एकमत झाला की नाही त्यांनी ठरवलं पाहिजे.
तर महाराष्ट्रात सगळ्या राजकीय दलांमध्ये वक्त्यांची फार म्हणजे विलासराव देशमुख आणि मुंडे गेल्यानंतर प्रखर वक्ते ते नाही आहेत. उद्धव चांगलं बोलू शकतात, पण उद्धवचा हेल्थचा प्रॉब्लेम आहे. अशा वेळेला राजला एक जागा आहे आणि राजकडे आज काहीही नसलं तरी त्याच्यात एवढा दम आहे, जर त्यांनी हुंकार भरला तर तो आजही काही करू शकतो. पण मग त्याला सगळ्या मागच्या केलेल्या चुकांपासून शिकायला हवं. जर मी चुका करतच नाही याच भावनेनं जर राज ठाकरे असले तर मला वाटतं मग 5 वर्षानंतर MNSचं नाव घेणारा कोणी नसेल.
2006 मध्ये मनसेची स्थापना झाल्यानंतर 2008च्या निवडणुकीत राज ठाकरेंनी थेट 13 आमदार निवडून आणले, पण त्यानंतर मनसेची जादू कमी झाली. 2014च्या निवडणुकीत तर मनसेचा प्रभावच दिसला नाही आणि आता तर मनसे एकटी पडल्याचं चित्र आहे. त्यामुळे आता इंजिनाचा मार्ग शोधण्याचं आव्हान राज ठाकरेंसमोर आहे. Vinayak Davrung, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.